मोठा ढेंग्या खतरनाक. संस्कार पण तिकडे घाबरला. रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यातला आंगड्यातलं घर. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भन्नाट प्लॅन आहे. सकाळी गेलो होतो आम्ही खेकडी पकडण्यासाठी, तर आज त्यांची आम्ही रेसिपी बनवणार आहोत आणि प्लॅनिंग केलं आहे आमच्या धरणावरती जाऊन मस्त खेकड्यांची रेसिपी बनवायची. आमची माणसं चालत आहेत पुढे. बघा, अशी आता खूप बांधलेली आहे शेतीची राखण करण्यासाठी. इथं कंस लावलेत रे, नाचणी केले ते. हम्म कंस झाली पण. बघा मित्रांनो, कंस बघा केवढी झाली. ह्या साईडला नाचणी केलेली आहे. आता आमच्या सोबत वाढलेले आहेत माणसं ती. इकडे ऋत्वी आहे, निकू आणि आयुष चाललाय पुढे. ह्या साईडला खालच्या साईडला भात शेती आहे. संस्कारने फाटी डायरेक्ट खाली टाकून दिलं. नंतर बांध ती. रोशनच्या डोक्यावर टोप आहेत मोठी दोन. तर यावर्षी धरण इथे फुटला रे. हा, तर मित्रांनो, हा आपला लोकेशन असणार आहे. हा इथे आमचा धरण आहे. तर चला आपल्या स्पॉटवरती जाऊया. लोकेशन बघूया आधी कुठे आहे चांगला तो.
चप्पल इथं काढू.
दगडीवरनं सांभाळून हळूहळू चल. मित्रांनो, ह्या साईडने पाणी जातोय खाली आणि समोरच्या साईडने त्या साईडने पण जातोय. आणि हा एकदम लोकेशन भारी आहे. पाऊस नाही आहे म्हणजे काय टेन्शन नाही आहे. तरी पण आम्ही छत्री घेऊन आलो एक. पहिली चूल पेटवायचा बघ कुठं बनवायचा तर डायरेक्ट इथं इथं पण पेटवायसाठी. तर चला पहिली इकडे विस्तो पेटवून घेऊया आणि मग भाताचा टोप चढूया चुलीवरती पहिला.
तर आपण ह्या टोपामध्ये भात घालूया. आपण आणलाय बासमती तांदूळ. तर पहिला पाणी उकळत ठेवूया आणि इकडे सगळा कांदा, मिरची, टोमॅटो, ह्याच्यामध्ये तेल आणलंय आणि इकडे गोडा मसाला आणलाय आपण. मसाला आणि हळद ह्याच्यामध्ये मिक्स केले आहे. तर चला पहिला पाणी ठेवूया चुलीवरती. संस्कार नीट ठेव, नाहीतर पाणी परत जायचं आत चुलीत.
आरामात
सगळे घालतोय ना
काय करूया, अरे भरपूर होईल.
त्या महिन्याचा मीठ आणला नाही काय?
तुझ्या अंदाजान घाल. रोशन इकडे बसलाय कांदा कापायला. असा लांबच सिंगलच काप.
अरे डोळे भेंगायला लागले रे.
पाण्याला इकडे कळ आलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून घेऊया आणि थोडंसं तेल टाकूया. तेजपत्ता आणि थोडंसं तेल टाकल्याने थोडं राईसला पण टेस्ट येते, कारण आपण बासमती तांदूळ आणलेला आहे. मित्रांनो पाण्याला आपल्या आता कळ आलेला आहे, तांदूळ टाकून घेऊया आपण.
बाहेर
चल पकड.
धुवून घ्या त्यांना, त्याला धर आंगडा पटकन. मित्रांनो इकडे संस्कार स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतोय. जर चिखल वगैरे साईडला लागला असेल तर साफ करून घेतोय.
साबण लावताय.
साबण <laughs>
हा ते काढून टाक, ते काढून टाक.
पोटगळ काळ आहे,
अरे सर्व काढलास त्याचा. साफ करून घरी तुझी दे.
ते धुवून देव.
हा
बस झाला ते.
जरा हातावर पाणी दे आयुष. अरे हा अरे
हळूहळू
मस्त.
काय
हे पकड.
बघ. <laughs> संस्कार पण तिकडे घाबरला.
अरे तो सरतोय. अरे बाबा हा तुटलाय म्हणून चावला नसते.
पाठीकडे टाक हात तर काय. हा
जा जा आता जा जा तिथे.
तो पकड आंगडा आता.
काय केल्या बघ त्याला.
जा तिथं धुवाय धुवायला तू.
हा
ए घे चल धुयाला.
हळूहळू हळू बस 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 तेवढाच.
मित्रांनो आता काढलेला आपण ढेंग्या, हा पण मस्त आला रे एकदम.
फोटो फोटो काढ, फोटो काढ.
हम्म.
तोड तोड.
हो हो
अशी ठेवू इथे.
सोड त्याला, ह्याला संस्कार, ह्याला सोडूया इथं.
ओय ओय असा घे. ओय रोशनदा, त्याचा पंख पकड.
पंख
<laughs> ते त्याला काय म्हणतात वल्ल.
वल्ल
हा, पाठीमागे पकडायची.
असा.
आता आता काढा.
अहो ह्याला डान करायला लागलं इथं. हे बघा इथे कोणतरी डान करायला ढवसलेली आहे, पण तो आला नाही.
हम्म.
हम्म
हे दा ऋषी
यार घे पकड दोन आंगडे त्याला काय मोड मोड हा मोड.
सोडू ना. चल बुवा. एक
मित्रांनो आजचा मोठा ढेंग्या खतरनाक. पृथ्वी केवढा आहे बघ, मोठा आहे ना.
ती ती चक्रावली.
हम्म.
होय रोशनदा, तो बोललो
याला घे.
ऐका का?
तर मित्रांनो भात झालेला आहे आपला रेडी.
त्याला
भाताला पण काविलता वगैरे काय आणला नाही,
अरे त्याला त्याला साफ केला त्या.
थोडासा ठेवतो, पाणी सुकेल ना.
हा बघ, हा बघ.
इकडे आपले खेकडी कापून झालेली आहेत आणि आंगड्यांची साईज बघा एक नंबर. चला आता आपण खेकडा रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो खेकड्याची रेसिपी आपण बनवतोय.
काय काय
चला लसूण टाकून घेऊया पहिले आपण, टाकून घेऊया पहिले मिरची आणि कांदा टाकूया.
कांद्याला लाल
तर आता आपण कांदा व्यवस्थित तेलामध्ये जरा परबजवून घेऊया. त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही बनवणार आहोत पहिले आपण. तर मग कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित आपण बघा शिजवून घेतलेला आहे आपण. तर त्याच्यामध्ये आता आपण गोडा मसाल्याचा वाटण टाकूया. तर आपण थोडासा त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया.
म्हणजे कसं काय खाली करपणार नाही. मसाला आहे घरगुती आणि हळद टाकलेली आहे, तर आपण अंदाजे टाकून घेऊया याच्यामध्ये.
सर्व टाका.
थोडासा ठेवला आहे, बघूया नंतर. तर चला मित्रांनो, आता आपण खेकडी टाकून घेऊया. मसाला आपला व्यवस्थित शिजलेला आहे आणि खेकडी बघा कसली भरलेली आहेत. मित्रांनो आता आपण आंगडे टाकून घेऊया. हा बघा बिग क्रॅब. तर जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण टाकून घेऊया. थोडासा रस्सा आपल्याला प्यायचा सुद्धा आहे. बस ना एवढा पाणी का थोडा टाकू? नाही मित्रांनो, आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं कालवणामध्ये टाकलेलं आहे. आता झाकण मारूया, थोडासा कड येऊ द्या. चला मित्रांनो, आता कालवणाला आपल्या कड आलेला आहे. आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार.
दोन मिनिटं
पाण्याला आग लावायचं, पाण्यावर दिवा पेटवला.
अजून टाका.
चला मित्रांनो, इकडे ऋत्वी आणि आयुष थोडी आंघोळ करतायत. आयुषची पोहणी बघा. आयुष पोहता येतो ना? थोडंफार येतो आयुषला पोहता. हे इथे तू इथेच कर आंघोळ मग. आयुष पुढे जाऊ नको जास्त, इथेच कर आंघोळ. तिथून ये पोहत खाली.
हा हा ठेवते.
तुम्हाला नाही येत.
पाय सरतील, पाय सर. तिथे दगड. तिला तिला करू दे, तिला करू दे, नाही तर ते ओरडेल मग.
मोठे येत.
चला मित्रांनो, कालवणाला एकदम परफेक्ट कड आलेला आहे. थोडासा आटलाय ना.
हा
हा बघ जरा खारट अन्नी कसा झालाय तो आधी, आता मीठ टाकाय.
तेच घे नाही ते आहे.
बरोबर आहे ना?
थोडा अन्नी वाटतंय.
नाही लागलं टाक मग मीठ पाहिजे.
ह्याला माझा सुट्टा सुट्टा झालाय.
हम्म चल बस वाडा.
काय?
चला मंडळी, आता आम्ही जेवण करण्यासाठी बसतोय आणि आजचा वाढपी असणार आहे रोशन. भात बरोबर झालाय ना एकदम?
यस.
आणि तो तिकडे संस्कार सांगतोय, माझा जरा जागा दाखवायला या.
ह्याच्यात घ्यायला लागेल.
हा बघ असा एकदम जागा बनवून घेतला नाही.
मग मला दे त्याच्यात.
ताट कुठे ठेवणार आहे? हे पाण्यातच बसायचं ना. हो हो, आजची मस्त खाजनातली खेकडा रेसिपी
बस.
झाले परफेक्ट.
बघा ओली टाकतोय आधी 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 ओली टाकतोय.
बरोबर पडलाय.
प्रत्येकाला एक एक देऊन ठेवतोय.
हम्म पहिले आंगडे वाढून घे.
हे घे.
तो एक देस तिकडं. हा संस्कार लयच मोठा वाला एक.
हा त्यांना डोसा ना.
हा नंतर कालवण वाढ ना, पहिला हे उचलून देस त्यांना.
हा घे, तुला घे रस्सा घे आता.
आणि थोडाच देतो. हम्म.
तू हे घे. अरे रस्सा बिसा खाली गेला तरी. ये आयुष भाऊ घे. हा बा उचलू नको.
चला पेंद्याचा वाडप येतोय आता. आईच्या गावात आपल्याला मोठा पेंदा दिलेला आहे रोशनने.
हा बसूया.
भात लागेल तसा घ्या.
नीट तो पडेल, धक्का लागला तर.
भात
आता आम्ही दुपारचं जेवण करायला बसतोय आणि बघूया जेवायला या.
या जेवायला. हा क्रॅ
बस.
इकड्याच्या आंगड्यातलं घर बघू शकता तुम्ही, मस्त एकदम भरलेलं आहे. बघा आंगड्यातलं घर मस्त सगळेच भरलेले आहेत रे.
हम्म
हो हो.
सर्व निकळला आहे.
चला मस्त रसा कसा झालाय त्याचा झुरका मारून बघूया.
साराम
हा एक नंबर झणझणीत. आणि बघा कसले भरलेले आहेत बघा. हो हा आंगड्यामधला गर मित्रांनो खायला एवढा भारी वाटतो ना, एक नंबर टेस्ट लागते.
हे तुला पेंदा घे घेतला. हे आंगडा वगैरे घे रे. घे
घ्या संपवून टाका. पृथ्वी कसा आलाय?
मस्त.
भारी एकदम ना.
हे पकड.
तर चला मंडळी, आता आम्ही इथून निघतोय. फाटी राहिल्या त्या नेक्स्ट टायमाला आपल्याला कामाला येतील. आणि जिथं आपण जेवण वगैरे केलेलं आहे तिथे आपण पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. आमची मंडळी निघाली आता पुढं मस्तपैकी जेवण खाऊन. ए पोट भरला की नाही? हा मजा आली की नाही? आणि कालवण कसा होता? भारी निकू, भारी होता ना खेकड्यांचा कालवण? मस्त मोठे मोठे पण होते. निकूला पण बऱ्याच दिवसांनी खायला भेटले. तर मित्रांनो आजची खेकड्यांची रेसिपी एकदम भन्नाट रेसिपी झाली. मग कसा झाला कालवण आजचा?
मस्त.
तर मित्रांनो अशाच आपल्या रेसिपीच्या सुद्धा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
Bye bye.